राजगड पोलिसांनी एका चतुर गुटखा तस्कराला अखेर जेरबंद केलं. राजगड पोलिसांनी एका चतुर गुटखा तस्कराला अखेर जेरबंद केलं. पोलिसांनी जप्त केलेल्या गुटख्याच्या पोत्यासह ट्रकची थेट चौकीसमोरून चोरी करून 1.75 वर्षापासून फरार असलेल्या निजामुद्दीन मेहबूब शेख, वय वर्षे 40, राहणार लोहियानगर, गंजपेठ, सध्या मयूरपंख सोसायटी, कोंढवा याला अटक करण्यात आली आहे. चौकशीत त्याच्याकडे दोन नावाचं एक आधार कार्ड सापडलं आहे. न्यायालयाने त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. काय आहे प्रकरण? 28 मे 2023 रोजी राजगड पोलिसांनी विमल गुटख्याच्या तस्करीत मोठं रॅकेट उद्ध्वस्त केलं होतं. यात दोघांना अटक करून 41,13,000चा गुटखा आणि 10 लाखांचा ट्रक असा एकूण 51 लाखाचा मुद्देमाल जप्त केला होता. हा ट्रक खेड शिवापूर पोलीस चौकीसमोर श्रीरामनगर, तालुका हवेली या ठिकाणी उभा होता. पण पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने गुटख्यासह ट्रक पळवला. 4 किलोमीटर अंतरावर गुटख्याची पोती चोरून ट्रक सोडून दिला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला. स्थानिक गुन्हे शाखेच्या एका गोदामात छापा टाकून कोट्यावधीचा गुटखा जप्त केला. तेव्हा त्या आरोपीने निजामुद्दीन शेखचं नाव उघड केलं. पोलिसांचा तपास आणि अटक. निजामुद्दीन शेख हा येरवडा, खडक, काळेपडळ पोलीस ठाण्यातही वॉन्टेड होता. पण पुणे पोलिसांना तो हाती लागत नव्हता. गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता. अखेर 28 मार्च रोजी राजगड पोलिसांनी त्याला कोंढव्यातून अटक केली. पोलीस निरीक्षक राजेश गवळी म्हणाले, आम्ही त्याच्या साथीदारांचाही शोध घेत आहोत. त्यांच्यावर पुण्यातील अनेक ठाण्यात गुटखा तस्करीचे गुन्हे आहेत. दोन नावाचं आधार कार्ड आणि बँक व्यवहार. चौकशीत शेखच्या मोबाईलमध्ये दोन नावाचं एक आधार कार्ड सापडलं. तसेच 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या काळात त्याच्या HDFC बँके खात्यात कोट्यवधीचे व्यवहार झाल्याचं उघड झालं. पोलीस अधिकारी अजित पवार पाटील म्हणाले, या व्यवहाराची तपासणी सुरू आहे. त्याच्या गुन्हेगारी नेटवर्कचा पर्दाफाश लवकरच होईल.